नमस्कार, मी राजश्री. कसे आहात तुम्ही सर्व? तर चला, मागच्या पार्टमध्ये तुम्ही बघितलंच, माझे मिस्टर आणि सियान ते गेले होते आत्याला आणि त्यांना आणायला. ते आत्ता घरी आले. आत्ता सिया पण गेली होती आजी बाबाला आणायला आणि इकडे आता गाडीतून उतरताय आत्यान ते.
हॅलो.
एवढ्या लांबून यात्रा करून आल्यावरती आत्या काकी त्यांच्यावरून शिळी भाकरीचा तुकडा उतरवत आहे आणि त्याच्यानंतर इथे आम्ही लगेच त्यांचं मस्त असं स्वागत पण केलं आहे. आता हे बघा, दिदीने आणि माझ्या मिस्टरांनी त्यांना हार वगैरे घातला आहे. आता इथे आत्याला आणि त्यांना औक्षण करून घ्यायचं आहे आम्हाला.
तुला लाग तुला.
इथे सर्वांनी आत्याचं आणि मामाचं छान असं औक्षण करून घेतलं आणि त्याच्यानंतर आम्ही इथे छोटंसं असं फुलांचं डेकोरेशन वगैरे केलं आहे त्यांना येण्यासाठी.
बोलायला सुद्धा आमच्या संग. हा?
हा, थोडं पाणी देते.
चल उतर खाली. उतर खाली.
हा, आणू राहील. अजून.
हाय. ए, आता बोलती का? आता काय बरं, तिची आज आजी आली तर आता.
बाई, तुला मारलं ना त्याने? हं?
कोणी कोणी मारलं? कोणी मारलं बाई तुला?
आता गरज संपली मावशी.
आता
<laughs> केलं का?
पाय उभा टाकू नको.
पाय होतो म्हणा ना काय हाय हाय.
नको बाबा. मावशी ना आपली ती.
तिला आपल्या इकडे आली का अशी फुटा ग धरून येईल तर मग तिला जाऊन निघणार आहे का?
संपलं संपलं पाणी. तेच लागेल तिथंच पाणी होतं.
ए, तिची
ओ.
ए बाबा, काका पाय पडला तुझ्या.
पायात पण पाणी
तिचे धुरे.
तिचे दुवा.
ना ना.
ए, ती पाय पाय पुढं कर बाई, पाय पडायला.
उभं राहू.
ए दर्शन घ्या उठा.
मीच पाय पडेल.
पाय पड जाऊ दे बाई.
तिच्या पाया नका ग पडू, ती तुम्हाला दम देती ना.
पाय पड.
अरे पाय नका तू पायात पडा पुरी.
ए चकी ना.
ए, मावशी म्हणावं बाई हं?
तिला म्हणलं छोक मावशी तुला मारलं गाडीत.
थोडी नाराज होती ना त्याच्यामुळे मग.
मामाचं काय का दर्शन नाही घेतलं? ए,
तिचे धुरे बाई.
जया मावशी ती.
ती आली यात्रा करून.
ए, मामा तू राहिला ना. लपून बसला काय? लपून बसवतो.
मामा राहिला.
तिच्या पहिले.
अय्या. काय रे.
ए मामा तुला.
कोण राहिला?
सिया धर आहे चौकी.
जाऊ दे.